या पत्रकार परिषदेला उपस्थित माझे सहकारी माध्यम विभागाचे प्रमुख श्री नवनाथ जीवन पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख अमोल कविटकरजी त्याचबरोबर पुण्यातले माझे सहकारी श्री संजय मयकर पुष्कर पुष्कर तुळजापूरकर तुम्हाला मिळण्याची सवय नसेल त्यामुळे पुष्करच फक्त शब्दप्रयोग केला आणि हेमंत लेले सकाळ सगळ्या पत्रपरिषदेला संबोधित करतोय एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती बोलतोय दोन दिवसापूर्वी महाविकास आघाडीनं पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी माफी मागितली ती पुरेशी नाही असं म्हणत आंदोलन केलं जोडेमार आंदोलन केलं बरोबर दोन दिवसांनी परवा दिवशी राहुल गांधी महाराष्ट्रात येत आहेत असं मला कळलंय मी माझा आता महाविकास आघाडीला प्रश्न आहे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी माफी मागितली खरं म्हणजे त्या विषयातलं सगळं जे शक्य आवश्यक आहे ते केलं घटना अत्यंत दुर्दैवीच होती पण त्याचा गलिच्छ वापर करत महाराष्ट्रात दुही निर्माण करण्याचा महाविकास आघाडी प्रयत्न करतं आहे आणि त्यातनं माफी पुरेशी नाही असं त्यांनी म्हटलं आहे माझा महाविकास आघाडीच्या नाना पटोले संजय राऊत उद्धव ठाकरे जयंत पाटील सगळ्यांना प्रश्न आहे पंडित नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अत्यंत वाईट उद्गार काढले होते अत्यंत घाणेडे उद्गार काढले होते नंतर त्यांनी माफी मागितली ती मा जर माफी पुरेशी नसेल तर नेहरूंच्या त्या वक्तव्याचं राहुल गांधी महाराष्ट्रातून कोणतं प्रायश्चित्त घेणार याचं काँग्रेसनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे माझा पहिला प्रश्न का तिथेही जोडेमार आंदोलन करणार काँग्रेसवाले शीख समुदायाचं जे हत्याकांड झालं राजीव गांधी यांच्या हत्येनंतर एक सामूहिक हत्याकांड दिल्ली आणि सगळ्या परिसरात झालं त्याच्यानंतर त्याची माफी सोनिया गांधींनी मागितली होती पण जर माफी पुरेशी नाही असं महाविकास आघाडींच्याच नेत्यांचं म्हणणं आहे संजय राऊत जयंत पाटील नाना पटोले शरद पवार तर माझा प्रश्न आहे सोनिया गांधींना कोणतं प्रायश्चित्त घ्यायला लावणार महाविकास आघाडी का तिथेही जोडेमार आंदोलन करणार राहुल गांधी जे आता येणार आहे स्वतः त्यांनी तर कोर्टामध्ये माफी मागितली कोर्टातले माफीवीर राहुल गांधी आहेत आणि मग राहुल गांधींनी माफी मागणं हे पुरेस नाही अशा प्रकारची भूमिका जरी महाविकास आघाडीची आहे तर राहुल गांधींना कोणतं प्रायश्चित्त पाच तारखेला ते घ्यायला लावणार हा आमचा प्रश्न आहे छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणायची गरज नाही असं विधान करणाऱ्या शरद पवार यांना कोणतं प्रायश्चित्त घ्यायला लावणार हा आमचा सवाल आहे मध्य प्रदेशमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हटवणं काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये त्यासाठी काँग्रेस कोणतं प्रायश्चित्त घेणार हा आमचा सवाल आहे साधारणत तीन आठवड्यापूर्वी शरद पवार असं म्हणाले होते की महाराष्ट्राचा मणिपूर होतो काय अशी भीती वाटते आणि त्यानंतर ज्या घटना महाराष्ट्रात घडत आहेत आणि दुर्मिळ मालवणची घटना ही अत्यंत कुठ प्रत्येक शिवप्रेमींसाठी दुःखकारक आहे क्लेशकारक आहे पण त्यानिमित्तानं अत्यंत गलिच्छ राजकारण करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी सरकारनी केला त्याबद्दल महाराष्ट्रामध्ये एक अराजकता निर्माण व्हावी महाराष्ट्रामध्ये फूट निर्माण व्हावी महाराष्ट्रामध्ये तेढ निर्माण व्हावी अशा प्रकारचं जाणीवपूर्वक काही गोष्टी या महाविकास आघाडी सरकारच्या आणि विशेषतः महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून गेले काही दिवस सुरू आहेत काँग्रेसच्या नेत्यां म्हणजे असं आहे की मला खरंच उद्धव ठाकरेंच खरंच आश्चर्य वाटलं ज्या व्यक्तींसोबत तुम्ही वर्षानुवर्ष काम केलं त्या व्यक्तीच्या म्हणजे राजकीय मतभेद असतील राजकीय टीका करण्याचा अधिकार आहे तो काही प्रश्नच नाहीये त्यांच्याबद्दल तें, तुम्ही पाच जोडे आंदोलन करता उद्धव ठाकरेंची या सगळ्या महाविकास आघाडीमधली अवस्था म्हणजे उद्धव ठाकरेकडे दिल्लीला जाऊन आले सोनिया गांधींसोबत भेट दिली असं कळतं पण तो फोटो त्यांनी जाहीर केला नाही म्हणजे मुळात सोनिया गांधींनी भेट दिली की नाही हेही माहिती नाही त्यांचा आग्रह होता मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करा हे त्यांनी जाहीरपणे सांगितलं